देहुरोडच्या गांधीनगर भागात मध्यरात्री गोळीबार, एकाचा मृत्यू तर दोन जण गंभीर जखमी. देहूरोड भागात गोळीबार झाल्याच्या घटनेने शहरात खळबळ, जखमी व्यक्ती खासगी रुग्णालयात दाखल. देहुरोडच्या गांधीनगर भागात मध्यरात्रीच्या वेळी गोळीबाराच्या घटनेत एकाचा मृत्यू झाला असून दोघे जण जखमी आहेत. ही घटना गुरुवारी रात्री 11:30च्या सुमारास घडली. यामुळे देहूरोडमध्ये एकच खळबळ उडाली आहे. या घटनेचा एक CCTV समोर आला असून CCTVमध्ये दुचाकीवरून आलेल्या दोघांवर सराईत गुन्हेगार अंधाधुंद गोळीबार करताना स्पष्ट दिसत आहेत. या घटनेमध्ये विक्रम गुरुस्वामी रेड्डी यांचा मृत्यू झाला आहे. गुरुवारी रात्री वाढदिवसाच्या दरम्यान ही घटना घडली आहे. पूर्ववैमनस्यातून घडलेल्या घटनेमध्ये रेड्डीचा मृत्यू झाला आहे. रेड्डी आणि त्याचा सहकारी हे दुचाकीवरून जात होते. त्याच दरम्यान समोर उभ्या असलेल्या सराईत गुन्हेगाराने त्यांच्यावर गोळीबार केला. याच दरम्यान विक्रम गुरुस्वामी रेड्डीचा मृत्यू झाला आहे, तर इतर एक जण गंभीर जखमी आहे. दरम्यान त्याआधी देखील सराईत गुन्हेगाराने केलेल्या मारहाणीत नंदकिशोर यादव नावाचा व्यक्ती गंभीर जखमी झाला आहे. त्याच्यावर देखील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच देहूरोड पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. पोलिसांच्या हाती CCTV लागला असून CCTVच्या आधारे पोलीस सराईत गुन्हेगाराचा शोध घेत आहेत.